आज वडगाव मैदानात देवगड एक्सप्रेस वजीर पण दाखल झालाय. दादा, आज कसं नियोजन आहे काय?
काय नियोजन आपलं केलं, इथलं वासरू आहे.
देवगडचं. ह्याचं नाव काय?
चिमन.
चेमन. कोणत्या गावचा?
तो बुवांचा बैल आहे वाघिरीतल्या.
बुवांचा आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. शिवाय इंगोले काळे यांचा लखन पण आजच्या वडगाव मैदानात दाखल झालंय बघा. आणि आज छोट्या ड्रायव्हरनं नियोजन केलंय पहिलाच. लखन. नमस्ते. आज कोणाला घेऊन आलाय?
पाखऱ्याला.
लई दिवसानं मैदान दिसतोय. आज कसं काय नियोजन आहे काय?
नियोजन तुला केलंय.
कुणासोबत आहे?
काय माहित नाही, त्यांनी सांगितलं नाही.
चाल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान. आज कासेगावचं सुंदर पण आलाय बघा वडगाव मैदानात. आणि आज नियोजन. आपलं नाव सांगा.
अभिजित भैया पवार.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
आज दख्खन उर्फ राणा.
दक्कन उर्फ राणा. कुणाचं आहे काय?
बापूशेठ आंबेकर, वडकी.
वडके. आज कसं नियोजन केलंय?
आज हिंद केसरी गुरुबर नियोजन आहे वडकीचा.
होय, चांगलं नियोजन आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. घेऊन आलाय काय?
आज <clears throat> आपला घरचा एक साज आहे.
काय?
आणि कोणगावचा रॉकी ती एक आणली गाडी.
नाव काय याचं?
त्याचं नाव सुंदर आहे.
सुंदर आहे. कोणत्या गावचं?
तो शापूरचा.
शापूर. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
नमस्ते.
आपलं नाव काय?
गणेश लोहार.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
सोन्याला घेऊन आली.
सोन्या. कोणत्या गावचं सोन्या?
काली.
काल्याचा. आज कसं काय नियोजन केले?
आज केलं तारगाव नांदगाव शंकर आहे.
होय.
पर्यायला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अमित मधने, कुंडल.
कुंडल. आज कुणाला घेऊन आलाय काय?
बादशाह.
बादशाह, कुंडलचा.
कुंडलकरांचा बादशाह.
आज कसं काय नियोजन आहे बादशाहचं?
नियोजन आहे, आमच्या शेटने केलं.
शेटने गेले. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मिथून भोसले.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
बच्च्याला.
बच्चा. बच्चा कोणत्या गावचा काय?
वेळू झरे.
जायचा. आता मध्ये फायनल होता मैदान.
परवा दिवशी.
हा, आज कसं काय नियोजन आहे?
आहे चांगलं.
चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. दादा, नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मनोज टोपे.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
आज साईला.
सायला. कोणत्या गावचा काय?
कलेढोण.
कलेडोनचा. आज कसं काय नियोजन केले साहेब?
आज घरचीच, म्हणजे कलेढोण म्हणला पहिला माऊली.
माऊली का?
हा, रावशेठ जुगदर, कलेढोण.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
ते नाव काय आपलं?
वेदांत गोरे.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज बुलेट कडगुणचा.
कडगुणचा बुलेट आहे. आज कसं काय नियोजन आहे बुलेटचं?
दादालाच माहिती आहे, फौजीने नियोजन लावलंय.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. आपलं नाव काय?
नमस्कार, रुपेश गायकवाड.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
पुष्पा आणला.
पुष्पा. कोणत्या गावचा पुष्पा?
कडगुणकरांचा पुष्पा.
कडगुणचा पुष्पा. आज कसं नियोजन आहे पुष्पाचं?
आज बच्चा बरं.
बच्च्यासोबत आहे.
हा.
चांगलं नियोजन आहे आज.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान.
धन्यवाद. नमस्कार.
नाव काय आपलं?
माझं विनोद खंडागळे.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज काजल आणि सरदार.
काम तिचे?
हो.
काजल आणि आज कसं काय नियोजन आहे दोघांचं?
सरदार. नियोजन ह्याचं वाजूरचा साजन बरोबर केलेलं आहे.
साजन सोबत आहे.
आणि त्याचं वाघीरच्या बैलाबरोबर केलेलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान.
धन्यवाद.
घेऊन आलाय काय?
आज पक्ष आणला.
पक्षा. कोणत्या गावचा पक्ष आहे?
येडे मच्छिंद्र.
आज कसं काय नियोजन आहे पक्षाचं?
आजचं नियोजन खटच केलंय जरा. मामाचं बी गाव आहे वडगाव. खट्टच नियोजन केलंय, बघूया आता काय काय होतंय पुढे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
आभार.
कडेपूरचं वजीर पण आजच्या वडगाव मैदानात दाखल झालाय बघा. आणि आज शिवाजी इंगोले यांच्या लखन सोबत आहे. वजीर आणि लखन आज पण आहे बघा.
बैल बारक्या मापाचा आहे पण स्पीड लय आहे का हो?
कोणाला घेऊन आलाय काय?
मिल्का.
मिल्का. कोणत्या गावचं मिल्का?
कोंडवे.
कोंडवेचा. आणि त्याचं नाव काय?
नखरे.
आज कसं काय नियोजन आहे दोघांचं?
दोघांचं आहे.
हीच गाडी आहे?
हीच गाडी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज एक बोरकोडीचा आणि एक वरुडकरांचा.
वेगवेगळ्या गावचे इथे.
हा, वेगवेगळ्या गावचे.
नाव काय?
वरुडकरांचा शंभू 6806.
आणि त्याचं?
बोरकोडीकरांचा बिस्ता.
बिस्ता. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन काय खट्ट केलं.
हीच गाडी आहे?
हो, हीच गाडी आहे. पब्लिकना दोन्ही पळतात, विषय नाही. पावती कुठून आली तरी टेन्शन नाही, काय नाही.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. खेडे शिवापूरचा 916 वजीर पण मैदानात दाखल झाले बघा. आणि आज दहेगावच्या मथुरसोबत पळणार आहे. वजीर 916. दहेगावच्या मथुरसोबत आहे आज.